हे गाव सोडल्यानंतर पहिल्यांदाच मी आमच्या शेतामध्ये आली आहे. आता आमचं शेत पण म्हणता येणार नाही, कारण आम्ही दुसऱ्यांना विकलं आहे त्यामुळे. पण तरी पण आम्ही आमचं शेत आपल्या तोंडातून निघेलच, म्हणजे आमचंच आम्ही आमच्या तोंडातून निघतो. आता पण 2 वर्षापूर्वी मी ह्या गावी आली होती, पण शेतामध्ये नाही गेलो होतो. तेव्हा पण लग्न होतं तर लग्नाला गेलो होतो. तसं तर तिथे सगळे आमच्याच कास्टचे आहेत आणि सगळे नातेवाईकच आहेत. आम्ही कुणाकडे पण गेलो तरी काही हरकत नसते, सगळेच लोक यायला सांगतात. आणि आज पण सगळे लोक पश्चाताप करतात की तुम्ही इथून कशाला सोडलं, एवढं चांगलं जागा, किती आंबे लागतात, किती मोठे मोठे सागाचे झाडं आहेत, असं म्हणून सगळे लोक इतके पश्चाताप करतात की कशाला सोडलं. तसं पण आम्हाला पण वाटते की आम्ही उगाच सोडलं. पण माझ्या वडिलांना नंतर तिकडची जागा विकून त्याच पैशातून इकडे पण परत जागा घ्यायची होती. म्हणजे आमची तर 4 एकर जागा आहे जे वडिलोपार्जित आहे आमच्या आजोबाची, ती आहे. पण परत त्या पैशातून आता आपण जागा विकली तर ते पैसे असेच न उधळण्यापेक्षा त्या पैशातून जागा घेणार होते माझे बाबा. पण ज्या जाग्याचा सौदा झाला होता, बयाना वगैरे देऊन झाला होता, त्या जागाच्या मालकाने दुसऱ्यांना विकलं, तर तो आमचा सगळा प्लॅन फ्लॉप झाला. नाहीतर आम्ही विकलं नसतं, कारण इथे पण आमची जागा आहे, तर तिकडची नाही विकलं असतं तरी चाललं असतं. आणि हे जे पुढे कौलारू घर दिसते ते आहे आमचं, आमच्या हातचं 2 कमऱ्याचं बनवलं होतं माझ्या वडिलांनी. म्हणजे 2 भावासाठी 2 कमरे आणि 2 कमऱ्याला मागे पुढे असे 3 रूम्स होते. तर ते घर माझ्या वडिलांनी बनवलं होतं, ते आता दुसऱ्यांना विकलं. पर ते पण आमच्या जवळचे होते, आम्ही त्यांना मोठी आई मोठे बाबा म्हणत होतो. तर त्या लोकांनी पण तुमच्या हातचं घर आहे म्हणून अजिबात चेंजेस केलं नाही, जसेच्या तसे राहू दिलं. आणि परत समोर मागे वाटलंच त्याने स्लॅबचे नवीन घरं बनवले, पण जे आमच्या हातचं घर आहे ते तसंच ठेवणार म्हणतात ते. आम्ही पण त्या गावाला जाणं जास्त टाळतो, अवॉइड करतो, कारण आम्हाला पण ना असं दुःख होते तिकडे गेल्यानंतर की आम्ही उगाच सोडलो गाव.
हा घर आमचा होता.
च्या गावाला गेलो होतो आम्ही, तर सकाळी एकदम चहा नाश्ता केला नवरदेवाच्या घरी, जिथे लग्नाला गेलो होतो तिथे. आणि चहा नाश्ता केल्यानंतर परत आम्ही गावाला गेलो. तिकडे तिकडे आंघोळ पाणी केलं, जेवण आराम हे सगळं केलं आणि 3-4 वाजे परत आलो इकडे, कारण संध्याकाळी होतं मुलीचं लग्न. तर मुलीचं लग्न अटेंड करायला. आणि ह्याच रस्त्याने आम्ही देवरीला जात होतो, ज्या ठिकाणी माझं शिक्षण झालेलं आहे. 5वीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशन हे सगळं माझं शिक्षण तिथेच झालेलं आहे. तर आम्ही ज्यावेळेस शिक्षण घेत होतो ना, त्यावेळेस हा जो रोड दिसतो आहे तुम्हाला, असा रोड नव्हता, एकदम कच्चा खदळखुदळ रस्ता होता. मधामधात झाडं होते, इकडून तिकडून तिकडून इकडून, म्हणजे रस्ताच काही नव्हता, नुसती पायवाट होती. तर त्यावेळेस साधनं काहीच नव्हते. तर आम्ही त्यावेळेस ना डोक्यावर पिशव्या घेत होतो आणि हॉस्टेलला राहत होते त्यावेळेस पेट्या होत्या, तर पेट्या डोक्यावर घ्यायचे सुट्टीच्या वेळेस. सुट्ट्या असतील शनिवार रविवारी तर पिशव्या घ्यायचे हातामध्ये आणि पायी पायी येत होतो. म्हणजे कसं आमच्या गावातील 4-5 पोरं तरी राहत होते, म्हणजे 4-5 मुली तरी आम्ही हॉस्टेलवर राहत होतो. तर एका वेळेसच आम्ही सुट्टी मागत होतो, म्हणजे यायला जायला आम्हाला कंपनी मिळेल.
आपले आईवडील होते शेतीत राबणारे आणि त्यांना काही वेळ मिळत नव्हता, तर आम्ही पायी पायी देवरीपासून इथे येत होतो. म्हणजे जवळपास 7-8 किलोमीटरचा रन होता, जो आम्ही लहानपणी पायी पायी येत होतो. आणि आपल्याला आता 7-8 कोस 7-8 मीटर तरी जायला म्हटलं तरी आपल्याला आता कंटाळा येतो. पण त्यावेळेस आम्ही नुसतं पायी पायी येत होतो. जायच्या वेळेस पण पायी आणि यायच्या वेळेस पण पायी.
आहे ना हा बसावासाठी.
ते आहे ना.
सामान पाणी दे पहिले पिवतं.
लेट केल्या ना वड्या टाकावले तर नाही का आपला ब्लंड दिसते.
एक इंच ते तोरी.
हा ना, हा होय तो बनवला.
इकडे सोनू, आमच्या घरातून पाय.
हा पाहिलं तरी तेव्हा अजून का केलं.
सैतानच पोरगा आहे तिथं.
चुपचाप.
तिथे काही चांगलं
चाल ये दादा, तू पण आंघोळ कर इकडे हो.
तेल
रुद्रांश ये, तुला आंघोळ करून देते ये. ये दादा.
लग्नावाल्याच्या इथं दुसऱ्या दिवशी अडचण होते आंघोळीला वगैरे म्हणून आणि पाण्याचा पण जरा प्रॉब्लेम होता, म्हणून मग आम्ही शेतामध्ये जी
नादाना नाही, 15 दिवस झाला बोरच्या पाण्यानं आंघोळ. नाही,
गरमीच
बोरवेल होती
थंड पाण्यानं आंघोळ
होते तेवढी ना,
त्या
केली मला मोठ्या
थंडच पाण्याने आंघोळ करूसा वाटते.
बोरवेलवरती आंघोळीला आलो होतो. तिथेच कपडे आंघोळ वगैरे झाली आणि आराम पण केला थोडा वेळ.
कपडे धुवायला लहान बकेट धर.
अरे तुम्ही पोरा पोरा अंग धुवाना जा रे त्या झाडाखाली रे.
झाडाखाली जाल.
जा मग बाहेर गावी ते ती आणून सर, मग ते ती बसून करून देईन केस.
नको करू आता मोटर 17 वेळेस.
बंद करतो.
उतर खाली. इथं आरसा नसाय तिथं. त्या लालवाल्या बॅगेत आहे मी आरसा नाही धरा सोबत. मला लागायची नाही आरसा, मी नाही पा आरसा. सगळे दाखव.
आता हे जे क्लिप्स आहेत हे आहेत आम्ही रिटर्न गावाला म्हणजे आमच्या गावाला येत होतो. सगळे कार्यक्रम आटोपलं, मंडप आटोपलं, मुलाचं लग्न, मुलीचं लग्न, मुलीचं खाजा सोडायला गेलो आम्ही तिकडून. परत मांडव झाडणीचे दिवस म्हणजे लग्नाला आम्हाला तिथे 5 दिवस गेले, कारण मामाच्या घरचंच लग्न होतं आणि जवळचं लग्न होतं. परत शेवटचं लग्न होतं आणि त्यांच्या इथे पण शेवटचंच लग्न होतं. मग काय सगळे जे काही कार्यक्रम असतील ते सगळे आम्ही पार पाडले आणि निघालो आम्ही गावी जायला. तर आता भरपूर लोकं होतो आम्ही आणि आमच्याकडे बॅगं पण होते. बाईकने सोडून देतो म्हटलं फाट्यावर तर कितीला सोडणार, म्हणून आम्ही पायी पायी निघालो. सगळ्यांनी बॅगं घेतल्या डोक्यावर आणि चाललो. तर इथून जिथे आम्हाला कालीपिली वगैरे बसायचे आहे ते ठिकाण जवळपास 1 किलोमीटर आहे. तर 1 किलोमीटर आता आम्ही पायी पायी जाऊ.
मी पण घेतली माझी बॅग डोक्यावर आणि चाललो आम्ही. आणि रुद्रांशला तर पाय दुखतात, पाय दुखतात त्याचं पाडा चालू असते. पण माझ्या मोठ्या ताईचे, माझ्या मावशीच्या मुलीचे दोन मुलं होते, त्यांना म्हटलं रुद्रांशला घ्या, तर त्यांनी रुद्रांशला घेतलं. म्हणजे आपण पण आपली पिशवी घ्यायचं, म्हणजे पिशवी घेणं आणि मुलाला घेणं जरा अवघड आहे. आणि शेवटी पोहोचलो आम्ही जिथे कालीपिली वगैरे थांबते त्या ठिकाणी. तर हे आहे नॅशनल हायवे 6, 6 नंबरचा नॅशनल हायवे आहे आणि खूप भरपूर चालतो हा नॅशनल हायवे. आम्ही ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस पण असंच चालत होतं आणि आता तर जास्त डेव्हलप झालेला आहे. म्हणजे सगळीकडेचे रोड आहेत ते डेव्हलप झालेले आहेत. तर आता नवीन पद्धतीने बनलेला आहे रस्ता. मागे पण असं इथून छत्तीसगड अगदीच जवळ आहे.
आणि
5-6 किलोमीटरच्या अंतरानंतर छत्तीसगड लागतो. वाघनदी, सिरपूर डॅम हे तिकडेच आहेत. वाघनदीपासून लागतो छत्तीसगड. आणि म्हणजे आमचं गाव ना छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे म्हटलं तरी चालते. बसेस तर काही चालत नाही. अचानक एखाद बस गेली तर गेली, नाही तर बसेस चालत नाही. जे कमांडर वगैरे म्हणतात तेच चालतात.